कोरेगावच्या आंबेडकर नगरमध्ये राजकीय वैमनस्यातून दिव्यांग युवकाची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळले. कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरोधात गुन्हा दाखल. नामदार महेश शिंदे यांच्या समेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची घटनास्थळी भेट, कायदेशीर कारवाई करण्याची ग्वाही. कोरेगाव शहरातील आंबेडकर नगर आणि अण्णाभाऊ साठे नगर परिसरात मंगळवारी रात्री 1 ते 1:30च्या सुमारास अज्ञात युवकांनी भाजपचे बूथ प्रमुख अजय येवले यांची दिव्यांग व्यक्तींसाठीची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळून टाकले. दुचाकीवर टायर रचून ती पेटवण्यात आली होती. जागरूक युवकांमुळे जाळपोळीचा प्रकार उघडकीस आला आणि आग आटोक्यात आणण्यात आली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे व पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पोलीस अधिकाऱ्यांसमवेत भेट देऊन पाहणी केली. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या परिसरात साजरी करण्यात आली होती. त्यानंतर भाजपच्या बूथ कमिट्यांची बैठक झाली होती. हे दोन्ही कार्यक्रम यशस्वी करण्यामागे अजय येवले यांचा पुढाकार असल्याने राग मनात धरून अज्ञात युवकांनी मंगळवारी रात्री अजय सुरेश येवले यांची दिव्यांग व्यक्तींसाठी दुचाकी आणि झाडं बनवण्याचे साहित्य जाळून टाकले. रात्री 1:30 वाजता अजय येवले व त्यांचे वडील दलित मित्र सुरेश येवले यांनी पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. संपूर्ण फिर्याद येईपर्यंत पहाटेचे 4:30 वाजले. तोपर्यंत पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली नाही. पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला तर एक दाखलपात्र गुन्हा म्हणून नोंद केली. पोलीस दल या विषयात लक्ष घालणार नसल्याचे लक्षात आल्यावर अजय येवले यांनी तत्काळ नामदार महेश शिंदे यांना या घटनेची माहिती दिली. त्यांनी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास प्रत्यक्ष पाहणी केली व नागरिकांसह महिलांशी संवाद साधला. या प्रकरणी दोषींवर कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली. त्यानंतर अर्ध्या तासातच पोलीस अधीक्षक समीर शेख, पोलीस उपअधीक्षक सोनाली कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी नामदार महेश शिंदे यांच्या समेत घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अजय येवले व सुरेश येवले यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. तुम्ही काळजी करू नका, आम्ही संबंधित गुन्हेगारावर कायदेशीर कारवाई करू, तुम्हाला आवश्यक ते संरक्षण देऊ अशी ग्वाही समीर शेख यांनी दिली.
आज आंबेडकर नगरमध्ये, कोरेगावमध्ये आमच्या या ठिकाणी असणारे आमचे सहकारी मित्र यांच्या तुम्ही पाहताय, अवस्था पाहताय, त्यांच्या स्कूटर या ठिकाणी काही इथल्या गावगुंडांनी पेटवून दिली. त्याचं कारण एकच होतं, या ठिकाणी बूथ कमिटीची बैठक झाली. या बैठकीला महिला आणि सगळे पुरुष या झोपडपट्टीतले, या नगरातले सगळे एकत्र जमले. आपणा सर्वांना माहिती आहे की एक वर्षापूर्वी केरसुनीचा उद्योग या ठिकाणी आम्ही सुरू केला. महिलांना सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आर्थिक ताकद देऊन त्यांना केरसुनीचा उद्योगाला आर्थिक हातभार लावला आणि केरसुनीचा उद्योग अत्यंत चांगला चाललेला असा. आणि हा आमचा युवा मित्र अजय येवले या ठिकाणी पार्टीचं प्रामाणिक काम करतो आणि हे काम करत असताना त्यांनी या ठिकाणी आमचे या ठिकाणी बैठक लावली, राजाभाऊ बर्गेंच्या मार्गदर्शनाखाली, प्रियाताई शिंदेच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बैठक लावली होती. ही बैठक प्रचंड मोठी झाली आणि त्याचं त्यांना फार वाईट वाटलं आणि म्हणून त्यांनी विघातक कृत्य केलं आहे. एक अपंग मुलगा आपण त्रास किती द्यावा हा पण विचार आमच्या विरोधकांनी केला नाही. हे विरोधक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. हे माजी आमदार शशिकांत शिंदेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचं खासदारकीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे गुन्हेगारी कृत्य या ठिकाणी चालू केलेलं आहे. शिवाय त्यांना जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे. अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत, तलवारी दाखवलेल्या आहेत. तर या गुंडांचं जर प्रशासन जर बिमोड करणार नसेल तर 100% उद्यापासून आमचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरून ह्या गुंडांचा बिमोड करायला सुरुवात करतील. मी असं आपणा सर्वांना या ठिकाणी नमूद करू इच्छितो आणि सर्व प्रशासनाला सांगू इच्छितो, जर हे गुंड तुमच्या हातात राहणार नसतील तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा या गोष्टीचा त्रास होईल. 100% त्यांनी सामान्य नागरिक, गोरगरीब जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेत गेलं पाहिजे.
त्यापासून आंबेडकर जयंतीला कोणी अभिवादन करायचं कोणी नाही करायचं हे लोक ठरवतात. आम्ही अभिवादन केलं म्हणून यांना राग येतो किंवा कोणी प्रतिष्ठित व्यक्ती येतात, साहेब येतात, ही लोक म्हणतात की मी बोलवतो त्यांना. बाबासाहेब काही यांच्या एकट्यांचे नाही आहेत, बाबासाहेब हे सर्व समाजाचे सर्व स्तरातील लोक येतात. यांचं असं म्हणणं आहे की इथं आम्ही आमचंच राज्य आहे आणि आम्ही म्हणाल तेच. 2-3 दिवसापूर्वी मीटिंग होती बूथ कमिटीची, ती मीटिंग मोठी झाली, अतिशय यशस्वीरित्या पार पडली. त्याचा राग धरून हे कृत्य केलेलं आहे. माझी गाडी घरापासून इथं आणली आहे आणि ती गाडी पेटवून देण्यात आली.
आणि पुढचं धमकी दिलेली.
हां, आणि येता जाता देणे, जास्त उड्या मारतोय, पळतोय, लय उड्या मारतोय, याचं पळायचंच बंद करतो आणि जीवे मारून टाकीन. आमची पार्श्वभूमी तुला माहिती आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही काय आमच्याच तुम्ही घ्या आणि मग ठरवा, अशा धमक्या देखील दिलेल्या आहेत. म्हणून मी साहेबांना सुद्धा विनंती करतो आणि प्रशासनाला मी एक असा अर्ज करणार आहे की मला माझा आणि माझ्या कुटुंबा यांच्यापासून धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे. इथून पुढे जर मला काय झालं तर सर्वस्वी जबाबदार ते आणि प्रशासन असेल.
कोण आहेत लोक ही तुम्हाला जे काय यांची नावं बिवं काय माहिती?
इथलीच लोक आहेत. पण नावं वगैरे मी पोलीस स्टेशनला जबाबदारीमध्ये देणार आहे.
पक्षाचे सगळे गुंड आहेत, ते
गुंड आहेत, गुंडगिरी करणे, त्यांच्या नावावर बऱ्याच केसेस आहेत. अगदी 307, मारामारी, भांडणं, आणि म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही आम करेसो कायदा, इथं बाकी कोणी काय कोणाचं काय चालणार.
ठीक, बोला.
नाही म्हणल्यानंतर फड्याचं नुकसान झालेलं त्याची भरपाई मिळली पाहिजे ना आम्हाला.
परत बोला.
पण मागासवर्गीय समाजापुढे म्हणजे वस्तीमध्ये येऊन ते चांगलं नाही.
हो,
त्यांना आमची घरं जाते, सिलेंडर जवळ आहेत, काही पण होऊ शकतं.
सिलेंडर आहेत, लाईट आहेत, हे आहेत.
जर अचानक मुलगा जर रात्री दवाखान्यात आला, त्यानं बघितलं म्हणजे धूर काय येतोय म्हणून, तो जर आलाच नसता घर पडली झाली असते ना. जवळ आहेत आसपास.
हो, जवळ कुणाला भेटत आपण.
तो त्याची आई ऍडमिट होती, दवा तो रात्रीचा देऊन आला उशिरा, तेव्हा ते कळलं, तेव्हा ती जीवित घातली नाही तर कुटुंब गेले असते.
की वस्ती समधी गेली.
आज दलित समाज सगळा आज असता का थोडा तरी ही झालं असतं का नाही?
आता इथं गॅस आहे, इथं गॅस, फड आहे ती एकाला नंतर सगळी लागत गेली.
वस्ती सगळे योग्य मग पोट कसं
मेन म्हणजे पोटाचा, त्याच्यामुळे ती जळून जळून अजून पण हे झालं असतं.
पोट पण ते आपण पेटलो असतो तर काय केलं असतं? काय केलं असतं?
ती पोर जर आलं नसतं तर.
त्यानं जर बघितलं तर शेजारी फोन केला, अरे काहीतरी जळल्यासारखं येते, बाहेर येऊन बघ, तेव्हा त्यानं तर सगळं पेटून गेलं असतं.
त्यांचं घर पेटलं ना,
हा, हे काय इकडं जर लागलं असतं तर पहिले
केरसुनीचा माल आहे ना. हे रोज आहे ना साहेब, 500-700 रुपये मिळतात त्यांना. आम्ही त्यांना नायलॉनची दोरी आणि हे करतो आणि मग त्याच्यावर त्यांचं उदरनिर्वाह
थांब.
झालं. 100% करून देणार माणसं. सॅटेलाईटमधून सगळे व्हिडिओ काढतो रात्रीचं माझ्या कॅपॅसिटी. हे ॲक्शन स्टेटमेंट हे पटकन पाठव, संपूर्ण टाकून सगळे, कारण मीटिंग झाली म्हणून हे केलं ना बूथ कमिटी.
मीटिंग झाल्यापासून तर तेव्हापासून तर.
मिटिंगला भरपूर महिला जमलेल्या.